व्यंकट पाटील की आज किती उमेदवारांनी फॉर्म भरला, सांगा सर.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. देगलूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आज जी डी फॉर्मसहित अर्ज दाखल करण्यात आलेले आहे, त्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. नगराध्यक्ष जयश्री श्रीनिवास काबदे, वार्ड क्रमांक 1मधून पद्मावती अशोक पांडलवार, वार्ड क्रमांक 4मधून विजयभाऊ बकरे आणि तसेच शीतल रमेश चव्हाण, वार्ड क्रमांक 5मधून सविता पिराजी चप्पलवार, वार्ड क्रमांक 6मधून अनिता संतोष वट्टमवार, वार्ड क्रमांक 9मधून ललिता राजाराम दरपलवार, धनाजी मनोहर जोशी आणि वार्ड क्रमांक 10मधून गजानन बालाजी तळेगावकर, वार्ड क्रमांक 12मधून रवी जळवा गवळी, जयश्री श्रीनिवास काबदे, राणीताई व्यंकट पुरमवार आणि वार्ड क्रमांक 13मधून सूर्यवंशी निळकंठराव भागवतराव.
आज आम्ही एक रॅली काढलो होतो, कारण आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सर्वच उमेदवारांनी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आजचं जो शक्ती प्रदर्शन आपण पाहिलं, एक शॉर्ट नोटीसवर आमचे कार्यकर्ते आले होते, नाहीतर खूप मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची आमची मानसिकता होती, पण आमच्याकडे वेळच कमी असल्यामुळं आमचे आज जे आपण कार्यकर्ते पाहत आहे, त्या माध्यमातून या ठिकाणी आज सर्व सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना काय आहे हे आज देगलूर तालुक्याच्या लोकांना दाखवले. कारण आमच्याकडं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाकी 14 उमेदवार, 15 उमेदवारांनी जवळपास आज आमचा फॉर्म भरलेला आहे आणि निश्चित शिवसेना जी आहे देगलूर तालुक्यामध्ये, देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने एक नंबरवर असेल. आम्ही सर्वच ठिकाणी चांगली फाईट देऊ आणि मॅक्झिमम सीटा ह्या शिंदे सेनेचे निवडून येतील. आपल्याला काय प्रश्न विचारायचे विचारा.
उमेदवारांची नावं जाहीर केली.
उमेदवार.